नमस्कार, Digital aadivasi portalवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
नंदुरबार जिल्हा वार्षिक योजनेचा प्रारूप आराखड्यास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे झालेल्या बैठकीत मान्यता देण्यात आली. आराखड्यासाठी विविध विभागांकडून एकूण 660 कोटी रुपयांची मागणी असून त्यातील नियमाप्रमाणे हा आराखडा मंजूर केला जाणार आहे. दरम्यान प्रथमच पालकमंत्र्याविना अशा प्रकारची बैठक होऊन त्यात जिल्ह्याचा वार्षिक योजनेचा प्रारूप आराखडा मान्य करण्यात आला आहे. जिल्हा नियोजन व विकास विभागामार्फत दरवर्षी जिल्ह्याचा वार्षिक प्रारूप आराखडा तयार केला जातो. त्यानुसार त्या त्या विभागांना वार्षिक निधी दिला जातो.
नंदुरबार नगरपालिकेचा मालमत्ता कर थकविणाऱ्या व्यावसायिकांविरोधात धडक कारवाई सुरू करण्यात आली आहे. गेल्या 2 दिवसात शहरातील विविध भागांतील थकबाकीदार 20 दुकानांवर कारवाई करून ती सील करण्यात आली. मुख्याधिकारी शिवाश सिंग यांच्या उपस्थितीत ही मोहीम राबविण्यात आली. नगरपालिकेकडे मालमत्ता कर, पाणीपट्टी तसेच इतर करांच्या थकबाकीची मोठी रक्कम प्रलंबित असून संबंधित व्यावसायिकांना यापूर्वी अनेकदा नोटिसा बजावण्यात आल्या होत्या. मात्र वारंवार सूचना देऊनही कर भरणा न झाल्याने अखेर कठोर पाऊल उचलत दुकाने सील करण्याची कारवाई करण्यात आल्याची माहिती प्रशासनाने दिली.
toranmal येथे आयोजित करण्यात येणाऱ्या आगामी toranmal महोत्सवाच्या तयारीचा आढावा आमदार आमशा पाडवी व जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्यासह अधिकाऱ्यांकडून घेण्यात आला. महोत्सवासाठी येणाऱ्या पर्यटकांच्या सोयीसुविधा व व्यवस्थापनाच्या दृष्टीने प्रशासनाकडून विविध बाबींची पाहणी करण्यात आली.
नंदुरबार जिल्हास्तरीय महिला लोकशाही दिनाचे 16 फेब्रुवारी रोजी दुपारी 1 वाजता आयोजन करण्यात आले आहे. अधिकृत लिंकवर दुपारी 1 ते 2 या वेळेत तक्रार मांडावी. तक्रार अथवा निवेदन वैयक्तिक स्वरूपाचे असावे, असे महिला व बालक कल्याण अधिकारी SR Patil यांनी.
भरधाव दुचाकी पुलावरून खाली पडून झालेल्या अपघातात 2 जण ठार झाल्याची घटना शहादा तालुक्यातील थिखोरा ते कलसाडी रस्त्यावर घडली. 10 दिवसांनंतर अपघाताची नोंद झाली. विनोद भाईदास ठाकरे 39 व विश्वनाथ देवल्या भील 32 राहणार मामाचे मोहिदा, तालुका शहादा अशी मयतांची नावे आहेत. विनोद भील हा त्याच्या दुचाकीवर विश्वनाथ भील यास बसून थिखोरा ते कलसाडी रस्त्यावरून जात होता. पुलावर त्याचा ताबा सुटल्याने दुचाकी थेट पुलाखाली कोसळली. यात दोघांना गंभीर मार लागल्याने उपचार घेताना मृत्यू झाला. 30 जानेवारी रोजी ही घटना घडली होती.
निवडणुकीनंतर तळोदा नगर परिषदेची पहिली सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. अजेंड्यावरील 37 पैकी 36 विषयांना मंजुरी देण्यात आली, तर एका विषयाला तात्पुरती स्थगिती देण्यात आली. शहर विकासाच्या मुद्द्यावर विरोधकांनीही सहकार्याची भूमिका घेतल्याचे या सभेत स्पष्ट झाले.
शिरपूर तालुक्यातील बोराडी परिसरात गेल्या काही दिवसांपासून टवाळखोर आणि रोड रोमियोंच्या त्रासामुळे शालेय विद्यार्थिनी तसेच महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. या वाढत्या छेडछाडीच्या प्रकारांमुळे ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट असून या टवाळखोरांना चाप लावण्यासाठी परिसरात तात्काळ दामिनी पथक नियुक्त करावे, अशी मागणी ग्रामपंचायत प्रशासनाने केली आहे. या संदर्भात पोलीस अधीक्षक आणि उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले असून यात तातडीने उपाययोजनेची मागणी केली आहे. तेलंगणा राज्यातील सांगारेड्डी जिल्ह्यात महापुरुषांच्या पुतळ्याची विटंबना झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेचे पडसाद महाराष्ट्रातही उमटत असून शिंदखेडा येथील महात्मा ज्योतिबा फुले उत्सव समितीच्या वतीने या कृत्याचा तीव्र निषेध करण्यात आला. या प्रकरणातील समाजकंटकांवर तत्काळ कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, या मागणीसाठी प्रांताधिकारी शरद मंडलिक आणि तहसीलदार नितीनकुमार देवरे यांना निवेदन देण्यात आले.
अलीकडे मोबाईल, टीव्ही आणि लॅपटॉपशिवाय जेवण न करणारी जीवनशैली आरोग्यासाठी घातक ठरत आहे. धकाधकीच्या दिनचर्येमुळे अनेक जण स्क्रीनकडे पाहत घाईघाईने तसेच नीट न चावता जेवण करीत आहेत. मात्र या सवयीचा थेट परिणाम पचनसंस्थेवर होत असून पोट भरल्याचा संकेत मेंदूपर्यंत उशिरा पोहोचतो. परिणामी आवश्यकतेपेक्षा अधिक अन्नसेवन केले जाते, असे तज्ज्ञ डॉक्टरांनी सांगितले आहे.
देवनदीच्या पात्रात पडून 76 वर्षीय वृद्धाचा मृत्यू झाल्याची घटना अक्कलकुवा तालुक्यातील जांभली येथे घडली आहे. या प्रकरणी मोलगी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.
नवापूर तालुक्यातील खांडबारा येथील एका शालेय परिसरात माकडांनी उच्छाद घालीत हल्ला केल्याने 3 शिक्षकांसह 5 विद्यार्थी जखमी झाले आहेत. सदर माकडांनी चावा घेतल्यामुळे 8 जण जखमी झाल्याने नवापूर शहर परिसरात खळबळ उडाली आहे. सदर माकडांचा बंदोबस्त करण्याच्या मागणीसाठी शिक्षकांनी वनविभागाच्या कार्यालयात धाव घेतली, परंतु त्या ठिकाणी जबाबदार अधिकारी उपस्थित मिळून आले नसल्याने नाराजी व्यक्त करण्यात आली आहे.
नंदुरबार तालुक्यातील सुरत भुसावळ महामार्गावरील लेव्हल क्रॉसिंग क्रमांक 85, 86, 87 या ठिकाणी तयार असलेल्या अंडरपास बोगद्यात अनेक समस्या निर्माण झाल्या आहेत. पावसाळ्याच्या कालावधीत या ठिकाणी सलग 8 महिने पाणी भरून राहते. तसेच बोगद्यातील रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले असून अपघात होत आहे. म्हणून रेल्वे प्रशासनाने सदर बोगद्यातील वाहतुकीच्या सुरक्षेसह असलेल्या सर्व समस्या सोडविण्यात याव्यात, अशी मागणी पाचोराबारी, करणखेडा, ढेकवद, जळखे रणाळे येथील नागरिकांनी केली आहे. याबाबत पश्चिम रेल्वे मुंबईचे महाप्रबंधक यांना हिंदी भाषेतून मागण्यांचे निवेदन पाठविण्यात आले आहे.
राज्य विधिमंडळाचे मुंबईत होणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचे कामकाज सोमवार दिनांक 23 फेब्रुवारी ते बुधवार दिनांक 25 मार्च 2026 पर्यंत निश्चित करण्यात आले आहे. 6 मार्च रोजी अर्थसंकल्प मांडण्यात येणार आहे, असा निर्णय कामकाज सल्लागार समितीच्या बैठकीत घेण्यात आला. विधानभवन येथे विधिमंडळ कामकाज सल्लागार समितीची बैठक झाली. नंदुरबार येथील जिल्ह्यातील तीन दिव्यांगांना आ. चंद्रकांत यांच्या स्थानिक विकास निधीतून इलेक्ट्रिक सायकलींचे वाटप करण्यात आले. सायकल वाटप कार्यक्रम नंदुरबार नगर परिषदेत घेण्यात आला. यावेळी आ. चंद्रकांत रघुवंशी यांच्या हस्ते तीन दिव्यांगांना ई सायकलीचे वितरण करण्यात आले. राज्यातील ग्रामीण भागातील शेतजमिनींच्या नकाशा तसेच सातबारा उतारामधील तफावत दूर करण्यासाठी महसूल विभागाने महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या विशेष पुढाकाराने राज्यातील शेतजमिनींच्या पोटहिश्शांची मोजणी करून नकाशे आणि अधिकार अभिलेख सातबारा अद्ययावत करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला असून आता जमिनींचे प्रलंबित वाद मिटण्यास मदत तर होईलच, शिवाय प्रत्येक भूखंडाला आता भू आधार क्रमांक ULPIN मिळणार आहे. तळोदा तालुक्यातील कोठार येथील अनंत ज्ञानदीप आश्रमशाळेत मातृपितृपूजन कार्यक्रम झाला. यावेळी विद्यार्थ्यांनी आपल्या पालकांच्या नतमस्तक होत आशीर्वाद घेतल्याने या अनोख्या उपक्रमातून पालक भारावले. शहादा तालुक्यातील सारंगखेडा येथील दलपतसिंग वेडूसिंग गिरासे यांचे गाव शिवारात शेत आहे. या शेतातून चोरट्याने 15,000ची सोलार सिस्टीमचे स्टार्टर चोरून नेले आहे. याबाबत दलपतसिंग गिरासे यांनी सारंगखेडा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार अनोळखी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास पोलीस जितेंद्र ईशी करीत आहेत. भारत जगातील तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था होण्याच्या दिशेने वेगाने प्रगती करीत आहे. भारताच्या या प्रगतीमध्ये महाराष्ट्राचा मोलाचा वाटा असून विविध देशांचे पंतप्रधान, राष्ट्रपती मुंबई भेटीसाठी येतात. त्यांच्या या भेटीप्रसंगी कोणतीही कमतरता राहणार नाही याची सर्व यंत्रणांनी दक्षता घ्यावी, असे निर्देश राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांनी दिले. नंदुरबार शहरातील महाराणा प्रताप चौकात रहदारीस अडथळा ठरणाऱ्या तीन जणांवर कारवाई करण्यात आली. महेंद्र गुज्जर, बंकटसिंग भदोरिया व शिवाजी गवळी यांचा त्यात समावेश आहे. त्यांनी विविध वस्तूंचे लॉरी व दुकान भर चौकात लावले होते, त्यामुळे कारवाई करण्यात आली.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital aadivasi portalला सबस्क्राईब करून घ्या.